तपोवन रोड परिसरात नुकतीच मयूर अलंकारची चौथी शाखा सुरू झाली आहे. सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी विश्वासार्ह पेढी म्हणून मयूर अलंकारची ओळख आहे. या अनुषंगानं भाजपच्या नेत्या आमदार चित्रा वाघ यांनी मयूर अलंकारच्या या नव्या दालनाला भेट दिली. संचालक बाळकृष्ण शहाणे यांनी त्यांचे स्वागत केले. तिसऱ्या पिढीच्या हाती मयूर अलंकारचं भविष्य सुखरूप असल्याचे आमदार चित्रा वाघ यांनी समाधान व्यक्त केले.
नाशिकच्या सराफ बाजारापासून सुरुवात झालेलं हे मयूर अलंकार शहाणेंचं दुकान आज तुम्ही बघितलं की केवढं मोठं रूप त्यांनी घेतलंय. त्याचं सगळं श्रेय सिनियर शहाणेंना आमच्या जातं. मार्केटमधली क्रेडिबिलिटी, त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली विश्वासार्हता ही पुढच्या पिढीला सुद्धा कामाला येताना आपल्याला दिसतीये. आणि आज चौथ्या दुकानाचं, शानदार अशा मयूर अलंकार या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. मला मनापासूनचा आनंद आहे की मुलं पुढे येत आहेत, नवीन जी पिढी आहे ती याच्यामध्ये कार्यरत आहे. तसं पाहिलं तर परंपरागत व्यवसाय असणारे, जन्माने सोनार असणारे आता सोनार व्यवसायामध्ये फार कमी राहिलेत. याचा अर्थ दुसऱ्यांचा आम्ही दुस्वास करतो असं नाही आहे, आम्ही तर सगळ्यांचं स्वागत करतो. पण जर तसं बघितलं तर वीस टक्केच जे आपण म्हणतो की बाय बर्थ सोनार आहेत त्यांचे व्यवसाय चालू आहेत. आणि त्याच्यामध्ये आज मयूर अलंकारासारखं एक चौथ्या दालनाचं उद्घाटन होणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ही तरुण पिढी आता पुढे हा जो त्यांचा कारोबार आहे तो त्या ठिकाणी चालवते, त्याचा आदर्श इतरांनीही घ्यावा. आमचीही आणखीन बरीच तरुण मंडळी आहे, व्यवसायात यावं की नाही यावं या विवंचनेत असणाऱ्या लोकांसाठी एक चांगला एक्झाम्पल म्हणून शहाणेंच्या तिन्ही मुलांकडे आपण त्या ठिकाणी बघू शकतो. ज्या पद्धतीने आमच्या शहाणे भाऊंनी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत केला, त्याच पद्धतीत त्यांचे तिघही सुपुत्र, त्यांच्या सुना या सुद्धा हा धंदा अशाच पद्धतीने हा व्यवसाय आणखीन वृद्धिंगत करोत अशा माझ्या मनापासून.
याप्रसंगी संचालक मुकुंद शहाणे, मयूर शहाणे आणि वैभव शहाणे यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.